नमस्कार, सविता स्मार्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवित आहोत ही रेसिपी अक्षय तृतीयाला खास करून नैवेद्यामध्ये ठेवलेली जाते आणि ही विदर्भामध्ये तर बनलीच जाते. आणि ही मी रेसिपी जुन्या पद्धतीची म्हणजे आजी वगैरे बनवायची त्या पद्धतीची सांगणार आहे आणि झटपट होणारी आहे, खूप कमी साहित्य लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे चिंच आणि एक वाटी चिंच घेतलेली आहे, एक गुळाची बट्टी घेतलेली आहे आणि 3 खजूर घेतलेले आहे. तर आधी आपण या चिंचेला थोडंसं पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे खजूर घेतलेले आहे 3, त्यामध्ये आपण पाणी टाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते पण थोडेसे धुतल्यासारखे पण होतात आणि ते फुलतात. तर आता तुम्ही ही चिंचेची कढी तुम्ही तिला भिजवून तिचा पल्प काढून त्यानंतर ते पण प्रोसेस करू शकता किंवा हे पण झटपट होणारी अशी आहे. तर त्यासाठी काय करायचं, मी आता इथे मीठ घेतलेलं आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे म्हणजेच कलमी आणि काळे मिरे घेतलेले आहे. तर मी 8-9 काळे मिरे घेते फक्त. त्यानंतर इथे 2 मिरची घेतलेली आहे, लाल मिरची. तर आपण हे सर्व साहित्य काय करायचं आता मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे. चिंच, खजूर, लाल मिरची, दालचिनीचा तुकडा आणि काळे मिरे मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि जो पाणी आपण इथे ठेवलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे, कारण आपण चिंचेला आधी धुवून घेतलेला आहे. तर तो पाणी टाकून घ्यायचा आहे आणि याला 2 शिट्ट्या फक्त याच्या घ्यायच्या आहेत. कुकरच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर कुकरच्या शिट्ट्या होतपर्यंत आपण आता जे गुळाची बट्टी घेतलेली आहे तिला भिजत ठेवायची आहे. म्हणजे काय होणार, मेल्ट तर होऊनच राहणार आणि आपल्याला ती गाळायला सोपं पण जाणार. तर आता इथे 2 शिट्टी झालेली आहे, गॅस ऑफ करून घेते आणि मी कुकर थंड करून घेते. तर कुकर थंड झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आपली चिंच किती छान शिजलेली पण आहे. आणि आता आपण याला चाळणीने चाळण घेऊन याला थोडंसं इथे पाणी टाकायचं आणि गाळून घ्यायचं आहे. तर असं कढई घ्यायची आणि त्यावर चाळण ठेवून आपण जे चिंचेचं मिश्रण केलेलं आहे ते गाळून घ्यायचं आहे. आणि हे सोपं पडते, कुकरला शिजल्यामुळे ते छान गाळण्यात पण येते. तर या पद्धतीने गाळून घ्यायची आहे आणि जोपर्यंत त्याचं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत ते गाळून घ्यायचं, म्हणजे ते छान त्याचं जे पूर्ण चिंचेचं पाणी आपल्याला मिळून जातो. आणि तो गोळा इथे घट्ट जमा झाला की वरून थोडंसं पाणी टाकत जायचं, त्यामुळे पण मग ते छान पाणी खाली पडत राहते. तर हे बघा, असं पाणी थोडंसं मग स्वच्छ निघायला सुरुवात होते. तर आता इथे आपलं पूर्ण चिंचेचं पाणी काढून झालेलं आहे, छान गाळून पण झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता. तर आता आपण काय करायचं, जो आपण गूळ मेल्ट व्हायला ठेवलेला होता पाण्यामध्ये तो पण त्याच गाळणीने गाळून घ्यायचा आहे. म्हणजे कधी कधी काय होते, गुळामध्ये काही खडे असतात, माती असते, तर ते गाळणीतून गाळल्यामुळे ते स्वच्छ होऊन जाते.
तर छान गाळून झाल्याच्या नंतर आता आपण याला जो गूळ आहे त्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं त्याला गॅसवर ठेवून घ्यायचं आणि याला आता छान एक उकड येऊ द्यायची आहे. फास्ट गॅसवर याला एक छान उकड आली की म्हणजे तो थोडासा गूळ शिजून पण जातो आणि छान घट्ट पण येते आपली आमटी. तर आता ते करून घ्यायची आहे. तर 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपली कढी छान शिजलेली पण आहे, गूळ पण छान झालेला आहे, कलर तर खूप छान आलेला आहे. तर आता आपण यामध्ये फक्त आता तडका टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी तडका पॅन घेतलेला आहे आणि अर्धा चम्मचच्या जवळपास तेल टाकून घेतलेलं आहे. खूप तेल नाही टाकायचं. आणि तेल गरम झालं की यामध्ये मी आता मोहरी, मेथी आणि हे तडतडलं की गॅस ऑफ करून घ्यायची आहे. आणि आता आपण यामध्ये तिखट टाकून घ्यायचं आहे. चिली पावडर मी 1 चमच टाकून घेते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हळद पण टाकू शकता, पण मी हळद नाही टाकत आहे. तर मी चिली पावडर टाकून घेते आणि आता हा तडका आपण आपल्या चिंचेच्या आमटीमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि चिली पावडर टाकल्याच्या नंतर गॅस ऑफ त्याच्या आधीच करायची आहे, नाहीतर काय होणार, चिली पावडर जळून जाणार आणि ते मग थोडं जळक्यान जळक्यान स्मेल येणार. तर त्यामुळे आणि तो पण शिजला पाहिजे तर आता इथे आपला तडका टाकून झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान वरती मेथी मोहरीचा तडका दिसत आहे आणि आमटीची थिकनेस पण छान झालेली आहे, कलर पण छान आलेला आहे. तर आपली आंबट गोड तिखट अशी चिंचेची कढी, चिंचेची आमटी, चिंचेची चिचोणी ही तयार आहे. तर आहे ना झटपट होणारी अशी रेसिपी. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.